शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिनांक पाच ऑक्टोबर रोजी वाशिम येथे पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता आणि त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा पाचवा हप्ता वितरण करण्यास सुरुवात केली. यामुळे जवळपास सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता लगेच जमा झालेला आहे. परंतु अनेक शेतकरी असे आहेत, त्यांना नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता मिळालेला नाही. त्या शेतकऱ्यांनी काळजी करू नये. तुम्ही जर नमो शेतकरी निधीसाठी पात्र असाल तर तुम्हाला हा हप्ता नक्कीच मिळून जाईल. पी एम किसान निधीचा अठरावा हप्ता नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. यासाठी सुमारे वीस हजार कोटी रुपये निधी वितरण करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना नमो निधीचा हप्ता मिळालेला नाही त्यांनी काळजी करू नये. त्यांच्या बँक खात्यावर या दोन ते तीन दिवसांमध्ये न नमो सन्मान निधीचा पाचवा हप्ता पडेल. तुम्हाला नमो सन्मान निधीचा पाचवा हप्ता मिळाला की नाही हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.